श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा मी इथे गणपती स्पेशल असे इथे मोदक बनवलेले आहे आणि हे कलरफुल मोदक मी बनवलेले आहे. आणि हे जे मोदक आहे ते फक्त मी इथे 3 साहित्यापासून बनवलेले आहे. तर हे जे मोदक आहे मी कशाप्रकारे बनवले तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा मी इथे 3 साहित्य घेतलेले आहे. बघा इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी खोबरा किस आणि 1 वाटी मी इथे साखर घेतलेली आहे. आता इथे बघा हे जे दोन्ही साहित्य आहे हे साखर आणि मी खोबरा किस हे बारीक करून घेणार आहे. त्यानंतर बघा इथे बघा हे जो रवा आहे 1 वाटी, तर मी हा रव्याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन वाफवून घेणार आहे, जेणेकरून तो कच्चा लागायला नको. तर इथे बघा इथे मी एक डबा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये तो रवा टाकून घेणार आहे आणि हा रव्यामध्ये डब्याला झाकण लावून व्यवस्थित फिट्ट करून घेणार आहे, जेणेकरून जे खाली मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे ते पाणी या रव्यामध्ये जायला नको. तर इथे बघा डब्याला छान फिट्ट झाकण लावून घ्यायचं आहे आणि इथे बघा मी इथे कुकर लावलेला आहे आणि 3 ते 4 शिट्या होऊ द्यायच्या आहे. तर बघा मैत्रिणींनो इथे ह्या ज्या शिट्या आहे 3 ते 4 इथे बघा झालेल्या आहे आणि कुकर पण थंड झालेला आहे. तर इथे बघा मी इथे हा जो रवा आहे ते कुकरमधून काढून घेतलेला आहे. बघा छान इथे गरम झालेला आहे आणि थोडा वाफवलेला पण आहे. आता इथे बघा इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा रवा पण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी हे तिन्ही साहित्य इथे बारीक करून घेतलेले आहे. छान इथे हे तिन्ही पण बारीक झालेलं आहे. आता मी इथे बघा एक भांडं घेणार आहे आणि या भांड्यामध्ये हे मिक्स करून घेणार आहे. तर बघा मी आधी खोबरा किस घातलेला आहे, त्यानंतर इथे बघा हा जो रवा आहे तो रवासुद्धा घालायचा आहे. त्यानंतर हे जी मी बारीक पिठी साखर केली आहे त्यामध्ये मी 2 ते 3 विलायची पण टाकलेली आहे. तर इथे बघा ही जी साखर आहे ही पण छान यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व इथे बघा छान मिक्स करून हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकत्र बरोबर मिक्स करून झाल्यानंतर इथे बघा आता मी इथे याला इथे थोडं कढईमध्ये गरम करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे बघा कढई इथे मी ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1 ते 1.5 चम्मच इथे तूप टाकून घेणार आहे. आता घेतलेलं आहे आणि इथे बघा हे जे तूप आहे ते छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हे जे मी सारण मिक्स केलेलं होतं ते सारण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे जे खोबरा किस, साखर आणि रवा ते तिन्ही जे सारण मी यामध्ये टाकून घेत आहे. आता हे छान आपल्याला 5 ते 6 मिनटं हे छान कमी पॉवरच होऊ द्यायचं आहे. म्हणजे यामधलं जर आपण आधी मी इथे खोबरा किस आधी इथे गरम करून घेतलेला नाही, तर मी इथे बघा आता हे सर्व मी एकत्रच इथे सर्व गरम करून घेणार आहे. तर इथे बघा साखर टाकले असल्यामुळे बघा याला थोडं इथे ओलसरपणा येत आहे आणि इथे बघा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा मी इथे बघा थोडं अजून इथे 1 चम्मच तूप पुन्हा यामध्ये घालून घेणार आहे. आता इथे बघा 2 ते 3 चम्मच मी तूप घातलेलं आहे. त्यानंतर इथे बघा आता हे थोडं कोरडंच असल्यामुळे आपल्याला इथे मोदक बनवता येणार नाही आहे. तर मी इथे काय करणार आहे, थोडं इथे दुधाचा वापर करणार आहे. तर इथे यामध्येच मी इथे थोडं हे ढवळत असतानाच इथे थोडं यामध्ये थोडं किंचितसं दूध घालणार आहे. म्हणजे इथे आपल्याला थोडं म्हणजे म्हणजे प्यालाच्या थोडं अर्ध म्हणजे जेवढं आपल्याला लागेल थोडं भिजेपर्यंत तेवढंच दूध घालायचं आहे. जास्त घालायचं नाही, नाहीतर ते ढिलं होणार आहे. तर इथे बघा इथे मी कोरडंसंच मला करायचं आहे, तर मी इथे थोडंसं इथे दूध घालून घेत आहे आणि ते थोडं थोडं दूध टाकून 2-3दा मी तिथे छान ते मिक्स करून घेत आहे. तर बघा हे जे मोदक आहे पटकन तयार होणारे, फक्त 10 मिनिटात तयार होणारे हे मोदक आहे. आणि इथे बघा हे जर आपल्याला उकळीचे आणि तळणीचे मोदक करायचे नसेल तर आपण 10 मिनिटात पटकन असे हे मोदकसुद्धा करू शकतो. तर इथे बघा अशा प्रकारे हे सारण इथे झालेलं आहे. बघा मी इथे कटोऱ्यामध्ये ते काढून घेतलेलं आहे आणि थोडं थंड पण झालेलं आहे. आता इथे बघा इथे छानसा याचा गोळा तयार होत आहे. आता इथे बघा मी काय करणार आहे, हे यामध्ये याचे मी इथे आता मोदक बनवून घेणार आहे. तर मोदकसाठी मी इथे बघा हा छोटा साचा घेतलेला आहे आणि ह्या साच्यामध्ये मी इथे बघा हे थोडं तूप लावून घेत आहे आणि हे मला इथे कलरफुल मोदक करायचे आहे. तर बघा मी एक मोदक ऑलरेडी केलेला आहे. तर बघा दोन्ही साईडनी कलर आलेला आहे आणि कलरफुल मोदक केलेला आहे. तर मी अर्ध्या सारणमध्ये इथे हे कलर टाकलेला आहे आणि अर्धे अर्ध व्हाईट ठेवलेलं आहे. तर इथे बघा मी येलो कलर टाकलेला आहे. आता येलो कलर थोडा घ्यायचा आहे, आतमध्ये टाकायचा, म्हणजे आपल्याला येलो कलर हा वर पाहिजे आहे. तर मी इथे बघा येलो कलरचं जे सारण आहे ते वर आतमध्ये भरून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून मी इथे जे पांढऱ्या कलरचं सारण आहे व्हाईट कलरचं ते इथे भरून घेत आहे. आता इथे बघा हे जे सारण भरल्यानंतर बघा हा छानसा लाडू सॉरी छानसा मोदक इथे तयार झालेला आहे. बघा दोन्हीच कलरसुद्धा आलेला आहे आणि हे जे दोन कलर मिळून जर आपण मोदक बनवला खूप छान दिसत आहे. तर हे जे मोदक आहे मागच्या वर्षी मी माझ्या मुलीला स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होते तेव्हा मी हे बनवून दिले होते आणि ही मी इथे विड्याच्या पानाने सजवून तिला सजवायला तिला सांगितले होते. तर बघा तिचा त्या स्कूलमध्ये या मोदक जे जे बनवले होते त्याचा तिचा पहिला नंबर आलेला होता. तर इथे बघा मला वाटलं की चला आज तुमच्यासोबत हे अगदी सोपे आणि पटकन होणारे 10 मिनिटात होणारे हे मोदक तुमच्यासोबत शेअर करावे म्हणून मी इथे हा आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे हे इथे सर्व या सारांचे मोदक तयार करून घेणार आहे. तर बघा मस्त असे हे मोदक तयार होत आहे आणि बघा हे जे मोदक आहे हे मी इथे सर्व मोदक इथे करून घेणार आहे. तर जवळपास इथे 10 ते 12 मोदक तयार झालेले आहे. तर बघा मस्त असे हे मोदक तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा हे मोदक नक्की करून बघा आणि छान असे मोदक आहे. धन्यवाद.